माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 10 वाजेपर्यंत मिळाले अपडेटनुसार माळेगाव गटातून बाळासाहेब भाऊ हे 266 मतांनी आघाडीवर आहेत. त्याचबरोबर शिवराजराजे जाधवराव हे 766 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याचबरोबर बुरुंगले निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार हे 140 मतांनी आघाडीवर असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळाले. त्याचबरोबर पंधरे गटातून योगेश जगताप हे 600 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याचबरोबर स्वप्नील जगताप हे 425 मतांनी आघाडीवर आहेत. तर तानाजी कोकरे हे 300 मतांनी आघाडीवर आहेत. त्याचबरोबर सांगवी गावामधून, सांगवी गटातून 304 मतांनी नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवरती आहेत. त्यामध्ये गणेश खलाटे यांना 1272 मते आहेत. त्याचबरोबर चंद्राना तावरे यांना 1179 मते आहेत. त्याचबरोबर विजय तावरे यांना 1400, सॉरी, 1141 इतकी मताधिक्य मिळाले आहे. त्याचबरोबर त्या पाठोपाठ.